सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा हा मेळावा महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे. कारण प्रचारामध्ये किंवा मतदानामध्ये जसं आम्हाला समाजातल्या प्रत्येक घटकाची आवश्यकता असते, मग त्याच्यामध्ये डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, राज्य सहकारी कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत, त्याच पद्धतीनं कामगार बंधू भगिनींचा देखील या संपूर्ण मतदानामध्ये सहभाग असावा आणि तो सहभाग असताना तुम्ही संदीपान भुमरे यांना मतदान करावं ही विनंती करण्यासाठी शिवसेनेचा उपनेता म्हणून आणि महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. महायुतीचं सरकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार कार्यरत आहे. आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीनं हे देखील मला खात्री झालेली आहे की या विभागाचे खासदार देखील भुमरे साहेबच होतील, दुसरा कोणी होणार नाही. कारण भुमरे साहेबांबद्दल बोलत असताना आम्ही अनेकांनी सांगितले की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस गेले सहा वेळा आमदार म्हणून काम करतोय. त्याच्या राजकारणाची सुरुवात कष्टकरी म्हणून झाली, कामगार म्हणूनच झाली आणि स्वतःच्या ताकदीवर आणि तुमच्या आशीर्वादावर आज ते मंत्री म्हणून काम करतायत. अशा एका सर्वसामान्यांच्या मंत्र्याला शिवसेनेमधनं महायुतीची उमेदवारी दिली, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे. मला तर असं वाटतं की आता भुमरे साहेब जर इथं असतं तर आपल्यातलेच वाटतात. म्हणजे कुठेही बडेजावपणा नाही, कुठेही दादागिरी नाही, कुठेही मी मंत्री आहे किंवा फार मोठा आहे असा आविर्भाव नाही, मलाच अक्कल आहे बाकी कोणालाच अक्कल नाही असं बाकीच्या उमेदवारांना जे वाटतं तसा आविर्भाव त्यांच्यामध्ये नाही. आणि असा एक शेतकरी कुटुंबातला माणूस जो शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, कामगारांना न्याय देण्यासाठी आणि या मतदारसंघातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी आज लोकसभेची निवडणूक लढवतोय. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मंत्री म्हणून या संपूर्ण परिसरामध्ये काम केलंय, पालकमंत्री म्हणून काम केलंय, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच झाले पाहिजेत आणि ते कशासाठी झाले पाहिजेत हे नव्यानं तुम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकसभेचे तीन टप्पे संपलेले आहेत मतदानाचे.
आणि या मतदानाच्या तीन टप्प्यानंतर एक मात्र नक्की झालेलं आहे की जेवढ्या जागा भाजपनं लढवलेल्या आहेत, जेवढ्या जागा शिवसेनेनं लढवलेल्या आहेत, जेवढ्या जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं लढवलेल्या आहेत आणि मित्र पक्षानं लढवलेल्या आहेत, त्या प्रत्येक जागेवर आमचा विजय निश्चित आहे आणि या जागेवर देखील आपला विजय निश्चित होईल. त्यावर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीनं शिक्कामोर्तब झालेला आहे. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की सामाजिक स्तरावर काम करत असताना मोठं कोण आहे आणि छोटं कोण आहे, त्याच्यापेक्षा जसा अंबानींना मताचा अधिकार आहे तसा तुम्हाला देखील मताचा अधिकार आहे. आणि हा मताचा देणारे अधिकार देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श मानून आम्ही पुढे जाणारे लोक आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की जो प्रचार केला जातोय की नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर संविधान बदललं जाईल, आपल्याला एक आठवण करून देतो पाटील साहेब, की याच्या पूर्वी ऐंशी घटना दुरुस्ती जर कोणी केल्या असतील तर त्या काँग्रेस पक्षाने केलेल्या आहेत. आणि माजी पंतप्रधान राजीव गांधींचं एक वाक्य आहे भाषणातलं, ते युट्यूबवर आपल्याला ऐकायला मिळेल, बघायला मिळेल. त्यांनी त्यावेळी असं म्हणून ठेवलेलं आहे की संविधान बदलण्याची जर वेळ आली तर ते संविधान काँग्रेस पक्षच बदलेल, बाकी कुठचाही पक्ष बदलणार नाही. मग काँग्रेस पक्षानंच सांगायचं संविधान बदलणार आहोत, काँग्रेस पक्षानं संविधान बदलण्याचा प्रयत्न करायचा, काँग्रेस पक्षानंच ऐंशी वेळा घटना दुरुस्ती करायची आणि त्याचं पाप जर टाकायचं असेल तर ते नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर टाकायचं, याचा बदला घेणारी याची निवडणूक आहे. मुस्लिम समाजाबद्दल देखील गैरसमज पसरव-, पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. जे काय कायदे येतील त्याच्यामुळे मुस्लिमांना महाराष्ट्र सोडावा लागेल, देश सोडावा लागेल, अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण केलं जातंय. पण मी जे नरेंद्र मोदी साहेबांना ओळखतो, एकनाथ शिंदे साहेबांना ओळखतो, देवेंद्रजींना आणि अजितदादांना ओळखतो, समाजा समाजामध्ये भिंती निर्माण करून, धर्माधर्मामध्ये भिंती निर्माण करून मताचं राजकारण या लोकांनी कधीच केलं नाही, तर त्यांनी विकासाचं राजकारण केलं. आणि म्हणूनच माझ्या महिला भगिनींना एक आनंदाची गोष्ट असली पाहिजे की आजपर्यंत माझं नाव माझं नाव मतदार यादीमध्ये उदय रवींद्र सामंत असं आहे. पाटील साहेब, कैलास पाटील साहेब, बरोबर आहे. पण आम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेटनं त्याला मान्यता दिली आणि प्रत्येकाच्या नावामध्ये जसं वडिलांचं स्थान आहे तसं माझ्या आईचं स्थान देखील असलं पाहिजे, हा निर्णय आम्ही घेतला. आणि माझं नाव जे उदय रवींद्र सामंत फक्त होतं ते कॅबिनेटचा निर्णय झाल्यानंतर माझं नाव उदय स्वरूपा रवींद्र सामंत असं झालं.
माझ्या आईला देखील अधिकार मिळाला माझ्या नावामध्ये यायचा. हे देशात जर पहिलं कुठं झालं असेल तर या महिला भगिनींसाठी, या आयांसाठी फक्त महाराष्ट्रामध्ये झालं. आणि म्हणून जो सरकारचा प्रमुख, जे सरकारचे प्रमुख आया बहिणींचा सन्मान करतात, आईचा सन्मान करतात, बहिणीला मान सन्मान देतात, लहान लहान मुलींसाठी काहीतरी करून ठेवतात, अशा सरकारच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. म्हणूनच भुमरे साहेबांना आपण मतदान केलं पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट मी आपल्याला सांगतो की आपल्या घरामध्ये जर मुलगी जन्माला आली तर आता त्या मुलीच्या नावावर पाच हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ती पाचवी मध्ये गेली की तिच्या खात्यावर अजून पाच हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आणि आपली लेक ज्यावेळी अठरा वर्षाची होईल त्यावेळी तिच्या खात्यावर एक लाख पाच हजार रुपये जमा करणार देशातलं पहिलं सरकार जर कुठचं असेल तर ते आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा करतायत. समोरच्यांना कधीतरी विचारा, जे प्रचार करतायत, जे जातीपातीचं राजकारण करतायत, जे पुड्या घेऊन फिरतायत, आता त्या पुडीत काय असतं मला माहित नाही, कैलास पाटील साहेब तुम्हाला चांगलं माहित असेल. कोण म्हणतंय फुंकर मारायची, कोण म्हणतं पुडी करायची, काय चाललंय ते चाललंय. राजकारणाला धर्माच्या स्तरावर नेऊन ठेवायचं, धर्मा धर्मामध्ये ध्रुवीकरण करायचं आणि स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम जर कोण करत असतील तर ते उबाठा आणि त्यांचे सगळे उमेदवार करतायत. या नगरातला, छत्रपती संभाजीनगरातला पाण्याचा प्रश्न मला आठवतं, मी राज्याचा राज्यमंत्री होतो नगर विकास खात्याचा दोन हजार तेरा पासून दोन हजार पंधरा पर्यंत. त्यावेळी नळपाणी योजना मंजूर झाली दोन हजार तेराला, परंतु महानगरपालिकेतल्या राज्यकर्त्यांनी, म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांच्या राज्यकर्त्यांनी तुम्हाला पाणी मिळू दिलं नाही, याचा बदला तुम्ही घेणार आहेत की नाही ही ठरवणारी आजची निवडणूक आहे. अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, दोन हजार तेरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जो काही पैशामध्ये फरक पडला त्याच्यामध्ये आठशे कोटी रुपये महानगरपालिकेनं भरावं अशा पद्धतीचा निर्णय झाला, पण ते आठशे कोटी रुपये या संभाजीनगरमधल्या माझ्या महिला भगिनींसाठी एका फटक्यात भरण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि आज ते नळपाणी योजनेचं काम सुरू झालंय. येत्या काही दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरवाल्यांना चोवीस तास पाणी देण्याची हमी ही एकनाथ शिंदेनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी दिलेली आहे. समोरच्यांनी नक्की काय केलंय? समोरच्यांना ज्यावेळी खासदारकी मिळाली नव्हती, पाटील साहेब हे लोकांना दाखवलं पाहिजे. आपण फार आपली स्मरणशक्ती फार छोटी आहे, फार कमकुवत आहे. मला आठवतं चतुर्वेदी मॅडमना ज्यावेळी खासदारकीचं तिकीट मिळालं त्यावेळी सगळ्यात घाणेरडे आरोप करणारे जर कोण होते तर आता उबाठाचे उमेदवार होते. त्यांनी तर ह्या भाषेत सांगितलं, आज या महिला भगिनी बसल्या त्यांच्या समोर सांगतो की आमच्यासारखा उमेदवारी द्यायला कोण सापडला नाही काय.
ह्याच कशा काय सापडल्या? मी ह्याच म्हणतोय आदरानं, कारण त्या महिला भगिनी आहेत, त्यांनी एकेरी भाषेमध्ये उल्लेख केला होता. त्यांचा म्हणण्याचा मतितार्थ कैलास पाटील साहेब काय होता हे मला जाहीरपणानं सांगायचं नाही, पण ज्या महिला भगिनीला खासदारकीचं तिकीट मिळालंय तिच्यावर देखील संशय घेण्याचं काम उबाठाच्या या मंत्र उमेदवारांनी केलेलं होतं. आणि म्हणून त्यांनी आम्हाला शिकवू नये आम्ही काय करायचं काय नाही करायचं, त्यांनी आम्हाला शिकवू नये. सगळ्यात खोटारडेपणा काय असतो? सगळ्यात मी आजपर्यंत माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये कुठच्याही धर्मावर, जातीवर, कोणावरही टीका केली नाही, तुम्हाला अधिकार देखील नाही. लोकशाहीमध्ये काम करत असताना प्रत्येक जात, प्रत्येक धर्म, प्रत्येक समाज हा आपल्या कुटुंबातला असं समजून आपण चाललं पाहिजे. पण या प्रचारामध्ये मी जी उबाठाच्या उमेदवारांची कल्पकता बघितली त्याला मी दाद देतो. ज्यावेळी शहरामध्ये येतात त्यावेळी या शहराचा उल्लेख औरंगाबाद म्हणून करतात, ज्यावेळी ग्रामीण भागामध्ये जातात त्यावेळी जिल्ह्याचा उल्लेख छत्रपती संभाजीनगर म्हणून करतात. हे कशासाठी करतात हे तुम्हाला देखील माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे. आज जर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न या औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नामकरण झालं असेल आणि काल त्याला हायकोर्टानं देखील मान्यता दिली असेल, तर मुस्लिम समाजामध्ये मी किती चांगला आहे दाखवण्यासाठी औरंगाबाद म्हणून उल्लेख करायचा, आणि ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये जातो, ज्या ठिकाणी हिंदू कम्युनिटी आहे तिथे छत्रपती संभाजीनगर म्हणून उल्लेख करायचा, हा कुठेतरी प्रचाराचा मुद्दा जो आहे हा आपल्या लक्षात आला पाहिजे. आणि म्हणून एका ठिकाणी जाऊन एक एक उल्लेख करायचा, एका ठिकाणी जाऊन एक उल्लेख करायचा, ही भूमिका काही लोकांची जी आहे ही बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून मतदान केलं पाहिजे. या जिल्ह्याचे पालकमंत्री पूर्वी माजी उद्योग मंत्री होते, पाटील साहेब बरोबर आहे ना? काल भुमरे साहेबांनी अतिशय चांगला उल्लेख केला. माजी पालकमंत्री जे उद्योग मंत्री होते हे उद्योजकांना देखील भेटायचे नाहीत आणि आमच्या आमदारांना, मंत्र्यांना देखील भेटायचे नाही. आणि मग काल आमच्या मामांनी सांगितलं, भुमरे मामांनी सांगितलं की त्यांच्या गाडीत दुसरेच कोणतरी असायचे, आम्हाला ते गाडीतच घ्यायचे नाहीत. आणि मग मी असेल, भुमरे मामानी असेल, संजय शिरसाटनी असतील, अब्दुल सत्तारनी असेल, रमेश बोरनारेनी असतील, आम्ही निर्णय घेतला की आता यांची गाडीच काढून घ्यायची आणि ती गाडी काढायची, एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायचं आणि ती गाडी आमच्या भुमरे मामांना देऊन टाकायची. हा आम्ही निर्णय घेतला आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचणारा, सर्वसामान्य लोकांना मान सन्मान देणारा पालकमंत्री मिळाला. तोच पालकमंत्री आज लोकसभेची निवडणूक लढतोय. मी मगाशी संदीपान भुमरे साहेबांना सांगितलं, आम्ही तुमचे सहकारी आहात, दिल्ली काय असते आणि दिल्लीचा बंगला काय असतो आम्ही तुमचा बघू शकतो. आज बापू देखील इथं आलेला आहे. मला त्यांना देखील एक विनंती करायची आहे की ज्यावेळी भुमरे साहेब दिल्लीमध्ये खासदार असतील त्यावेळी या सगळ्या कामगार बंधू भगिनींना देखील त्यांचा बंगला दिसला पाहिजे. आपला लोकप्रतिनिधी दिल्लीत कुठं राहतो, त्याचं घर काय, तिथला पाहुणचार देखील यांना मिळाला पाहिजे. यासाठी भुमरे मामांनी प्रयत्न केले पाहिजे. कारण शेवटी तुम्हाला दिल्ली कुठं आहे, दिल्लीतला बंगला कुठं आहे, उदय सामंत उद्योग मंत्री म्हणून काय करतो, त्याचा बंगला कुठं आहे, हे तुम्हाला काहीच माहित नाही. फक्त तुम्ही मतदान करता, पण तुमचं मतदान या मतदानाचा सन्मानपूर्वक मान ठेवला पाहिजे आणि आम्ही जे निवडून येतो ते तुमच्या जीवावर निवडून येतो, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की समोरच्या उमेदवारांचं नाव मी एवढ्यासाठीच घेत नाही, मी घाबरतोय अशातला भाग नाही, पण उमेदवाराचं नावच जर तुम्ही विसरलेलं आहे तर मी नाव घेऊन तुम्हाला आठवण कशाला करून देऊ. त्याच्यामुळे मला पाटील साहेब आपल्याला एक विनंती करायची आहे की ज्यासाठी आपण हा मेळावा घेतला, ज्यासाठी या लोकांना, या घटकाला आपण बोलवलं, त्या कामगार बंधू भगिनींचे देखील अनेक प्रश्न आहेत, हे देखील आपण सोडवले पाहिजे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मला शिर्डीला एका सभेला जायचंय. ही आचारसंहिता संपल्यानंतर कामगार मंत्र्यांना बरोबर घेऊन या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यापक बैठक लावली जाईल, हा देखील मंत्री म्हणून माझा आपल्याला शब्द आहे. कारण ज्या विभागाचा मी मंत्री आहे त्या उद्योग विभागामध्ये देखील असंघटित कामगार पावणे दोन कोटी काम करतात, त्यांच्या न्याय हक्कासाठी देखील आपण काम केलं पाहिजे. या महिला भगिनींना घरेलू कामगार म्हणून दर्जा जर आपण दिला तर महिन्याला आपण चांगलं काहीतरी उपलब्ध करून देऊ शकतो, तो देखील न्याय दिला पाहिजे. यांची बांधकाम विभागामध्ये जर नोंदणी झाली तर अतिशय चांगल्या पद्धतीचा पॅकेजचा जो फायदा आहे तो देखील यांना होऊ शकतो. एक साधं उदाहरण पाटील साहेब मी देतो. आज फक्त मतं मागून घेत असताना ते देखील स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत, ही भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. आणि म्हणून माझ्याकडे एक मी मोहीम राबवली, माझ्याकडे मी एक मोहीम राबवली आणि त्या मोहिमेमध्ये माझ्याकडे फक्त सातशे बांधकाम कामगार होते. मी त्यांचा आकडा सत्तावीस हजारावर नेला, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि आचारसंहिता लागायच्या अगोदर आठ दिवस मी पाच हजार कामगार बंधू भगिनींचा मेळावा घेतला आणि पाच हजारच्या पाच हजार लोकांना मी साहित्य वाटप केलं. बापूसाहेब, ही देखील आपण मोहीम सुरू केली पाहिजे की कामगारांची नोंदणी झाली पाहिजे, घरेलू कामगारांची नोंदणी झाली पाहिजे, त्यांना सगळ्या स्कीमचा फायदा मिळाला पाहिजे. आता बांधकाममध्ये जर नोंदणी असेल तर त्याचा इतका चांगला फायदा मिळतो, एकवीस स्कीमचा फायदा तुम्हाला मिळतो.
म्हणजे मुलाला जन्म दिल्यानंतर त्याचं संगोपन कसं करावं यासाठी देखील निधी उपलब्ध करून दिला जातो. आणि दुर्दैवानं कोणाच्या घरामध्ये जर दुर्घटना घडली तर त्याच्या अंत्यविधीचा खर्च देखील शासन करतं. अशा पद्धतीच्या एकवीस योजना या कामगार विभागाच्या आहेत, त्या देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतो. आज सुभाष पाटील साहेबांनी शालेय पोषण आहार कामगारांच्या संदर्भातला प्रश्न देखील जो ऐरणीवर आलेला आहे तो देखील उचलून धरलेला आहे. या संदर्भामध्ये देखील पाटील साहेब तुमची वकिली मी करेन, वकिलीचा एकही रुपया घेणार नाही, काळजी करू नका, मोफत वकिली. पण हे करताना ज्या शाश्वत मागण्या आहेत ज्या पूर्ण होऊ शकतात त्या आपण पहिल्या पूर्ण करू. धोरणात्मक निर्णय घ्यायचे काय असतील त्याच्यावर देखील आपण चर्चा करू. परंतु जमलेल्या कामगार बंधू भगिनींवर अन्याय होणार नाही ही शासनाची भूमिका राहील, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका असेल, हीच उपमुख्यमंत्र्यांची भूमिका असेल. हा देखील शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आज तुमची प्रमुख मागणी आहे की तुम्हाला किमान वेतन पंधरा हजार रुपये मिळालं पाहिजे. यासाठी आज आचारसंहिता असल्यामुळं मी जास्त काही बोलत नाही, पण भुमरे साहेब खासदार झाल्यानंतर हे प्रश्न भुमरे साहेबांच्याच नेतृत्वाखाली आम्ही सोडू हा देखील शब्द या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मला शिर्डीला एका सभेला पोहोचायचं असल्यामुळं हा कार्यक्रम अर्धवट सोडून जावा लागतंय, परंतु या ठिकाणी स्वतः कैलास पाटील साहेब आहेत, सुभाष पाटील साहेब आहेत, आमचे बापूसाहेब या ठिकाणी आलेले आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. पण हे मार्गदर्शन करत असताना आणि मी हा कार्यक्रम सोडून निघून जात असताना मी आपल्याला शब्द देतो की आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी या सभेला उपस्थित आहे, माझी उपस्थिती फुकट जाणार नाही आणि मला इथं बोलवल्याचा पश्चाताप देखील तुम्हाला होणार नाही. माझा सत्कार केलाय त्याचा पण पश्चाताप तुम्हाला होणार नाही. त्या सत्काराचा आउटपुट आचारसंहिता असल्यामुळे जाहीर बोलत नाही, पण त्या सत्काराचा आउटपुट या माझ्या सर्वसामान्य भगिनींना, या सर्वसामान्य लोकांना न्याय देऊन दिला जाईल हा शब्द देतो. मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केलात त्याबद्दल मनापासून मी आपल्याला धन्यवाद देतो. भविष्यामध्ये ह्या सगळ्या कामगार बंधू भगिनींसाठी शासन तुमच्या सोबत आहे हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uday Samant.